महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण विकासाचा संदेश देत सोनिया गोरे यांचे पळशीमध्ये जनतेला संबोधन. गोंदवले गटातील पळशी गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य रॅली आणि महिलांसाठी हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या उपस्थितीमुळे विशेष महत्त्व प्राप्त झाले. पळशी गावात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅली दरम्यान भाजपचे झेंडे, घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमास गोंदवले गटातील तसेच पळशी गणातील उमेदवार, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर आयोजित करण्यात आलेल्या हळदीकुंकू कार्यक्रमात महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी सौ सोनिया गोरे यांनी उपस्थितांना संबोधित करत ग्रामीण विकास, महिलांचे सक्षमीकरण आणि भाजप सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. भाषणात बोलताना सौ सोनिया गोरे म्हणाल्या की गावागावाचा विकास, महिलांचा सन्मान आणि सर्वसामान्य जनतेचे जीवनमान उंचावणे हेच भाजपचे प्रमुख उद्दिष्ट आहे. जनतेच्या पाठबळावर विकासाची ही घौडदौड अशीच सुरू राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या भव्य रॅली आणि कार्यक्रमामुळे पळशी गावासह संपूर्ण गोंदवले गटात भाजपच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.